डिजिटल मीडिया परिषद अंबाजोगाईची नूतन कार्यकारिणी जाहीर होताच सर्व स्तरातून डिजिटल मीडिया परिषदेच्या नूतन कार्यकारिणीचे स्वागत होत आहे. अंबाजोगाईच्या पत्रकारांच्या पाठीशी सातत्याने खंबीरपणे असलेले माजी नगराध्यक्ष राजकिशोर पापा मोदी यांनी सातत्याने अंबाजोगाई नगर परिषदेच्या माध्यमातून पत्रकारांसाठी तात्पुरत्या स्वरूपात पत्रकार भवन अथवा पत्रकारांच्या संपर्क कार्यालय म्हणून नगर परिषद परिसर या ठिकाणी पत्रकार भवनासाठी पत्रकार कक्ष निर्माण करून दिले. अंबाजोगाई डिजिटल मीडिया पत्रकारांची नूतन कार्यकारिणी जाहीर होताच अंबाजोगाई शहराचे विकास पुरुष म्हणून ज्यांची ओळख आहे असे राजकिशोर पापा मोदी यांनी अंबाजोगाई पीपल्स बँकेच्या वतीने अंबाजोगाई कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट राजेश्वर आबा चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थित अंबाजोगाई डिजिटल मीडिया परिषदेचे तालुकाध्यक्ष अभिजित लोमटे, कार्याध्यक्ष सतीश मोरे, उपाध्यक्ष आरिफ सिद्दीकी, सचिव मोहम्मद फैजान, संघटक सय्यद नईम, कोषाध्यक्ष मनोज कोकणे, योगेश डाके आदी डिजिटल मीडिया परिषदेच्या नूतन कार्यकारिणीचा सत्कार करून त्यांच्या कार्याला शुभेच्छा दिल्या व अंबाजोगाई डिजिटल मीडिया पत्रकारांचे सडेतोड भूमिका सातत्याने मांडत असल्याने, सर्वसामान्य जनतेला न्याय मिळत असल्याने माजी नगराध्यक्ष राजकिशोर पापा मोदी व कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट राजेश्वर आबा चव्हाण यांनी पत्रकारांचे कौतुक केले. संग्राम महाराष्ट्राचा न्यूजसाठी अभिजित लोमटे, अंबाजोगाई.
मराठी पत्रकार परिषद संलग्न डिजिटल मीडियाच्या नवीन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आलेली आहे. त्या निवडीमध्ये आमचे सहकारी मित्र अभिजित लोमटे हे अध्यक्ष व त्यांची सर्व पदाधिकारी यांचा आज या ठिकाणी आम्ही मनपूर्वक अभिनंदन केलं आणि त्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांचा सत्कार केला. मराठी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ही जी डिजिटल मीडियाची नवीन टीम तयार झालेली आहे, ती अंबाजोगाई शहरातील ज्या काही चांगल्या बातम्या आहेत, सकारात्मक बातम्या देण्याचा प्रयत्न सातत्याने करीत असतात आणि अंबाजोगाई आणि परिसरातील अन्यायाला वाचा फोडण्याचं काम या सर्व तरुण मंडळीच्या माध्यमातून होत असतं. त्यांच्या या नवीन पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो व त्यांच्या कार्यात शुभेच्छा देतो.
आज डिजिटल मीडियाच्या पदाधिकाऱ्यांची निवड झाली. अभिजित लोमटे यांच्या नेतृत्वाखाली जी सगळी टीम आहे, ज्या ज्या सकारात्मक बातम्या आहेत, अन्याय अत्याचार आहे, त्याच्यात नेहमी तुम्ही वाचा फोडता त्याला आणि आम्हा पुढाऱ्यांना मग ते कुठलाही पक्ष न बघता तुम्ही चांगल्याला चांगलं म्हणता, वाईटाला वाईट म्हणता, म्हणून आम्हाला तुमचा सत्कार करण्याचा मोह झाला. म्हणून आज पीपल्स बँक आणि आमची राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं खास तुमचं अभिनंदन करतो आणि आपला जो सत्कार केला आहे, तुम्ही चांगलं काम करा. चांगलं काम केल्याच्या नंतर जसं आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून लोक आमच्या मागं असतात, तसं आम्ही लोकप्रतिनिधी, तुम्ही चांगलं काम करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.